ह्या नद्या शिलोत्तर ते मोरीला एक जोडणारी नदी आहे. पोमन देवकुंडी ते पोमन आणि मोरीला जोडणाऱ्या नदी आहे. आणि चिंचोटी ते कामनवरून येणारी नदी जी सारजा मोरी येथेच जी याला जोडते आणि हे ह्या नद्यांचं पाणी जे आहे ते पाणी पूर्ण खाडीला निघून जाते. परंतु ह्या नद्या ज्या आहेत त्या मध्ये ज्या लोकांनी बांधकामं केलेली आहेत आणि बांधकामाच्या संदर्भात ज्या काही नद्या आहेत त्या नद्याचं क्षेत्र किती आहे हे आमच्या लक्षात नसल्यामुळे, कारण आपण त्यांना वेळच्या वेळेला कारवाई संदर्भात आपण त्यांना नोटिसा पाठवल्या आणि एक या संदर्भात संबंधित खात्याला पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे, परंतु कुठल्याही प्रकारे याच्यावर पावलं उचललेच नाही आणि आपण आपली कारवाई यांच्या संदर्भात चालू आहे. परंतु ह्या नदीचं जर पाणी अडवलं यापुढे लोकांना खूप त्याचा सामना करावा लागेल आणि ह्या नदीच्या पाण्यामुळे जे काय पाणी अडलं तर हे गावांना धोका आहे आणि हा धोका होऊ नये म्हणून आपण हे आता प्रयत्न हे आपले चालू आहेत.
सर, एकंदरीत या जे
आता हे बांधकाम व्यवसाय जे आहेत ते बाहेरचे आहेत, जागा मालकांनी विकलेली आहे. जागा किती आहे आणि नदीचं पात्र किती आहे हे आपल्या लक्षात नाही. परंतु जे काही पूर्वी जे मोठं पात्र होतं ते आता कमी झालेलं आहे आणि त्या नदीच्या पात्रातून जो पाण्याचा प्रवाह आहे, जे आता बांधकामामुळे जे काही नद्या अडल्या असतील तर त्या नद्यांचं पाणी हे गावात येऊ शकतो, आपल्या वस्तीला धोका होऊ शकतो. आणि जे काही क्षेत्र असेल त्या पद्धतीने जर आपण मोजणी केली, पूर्ण नद्यांची मोजणी केली, नदीचे क्षेत्र, तर आपल्याला माहिती पडेल की हे क्षेत्र एवढं आहे आणि एवढं बलकावलेलं आहे, तर ते आपल्याला मोकळं करण्यासाठी आपल्याला कारवाई करता येईल.
नेमके कोण बांधकाम व्यावसायिक आहेत ते आणि कुठले आहेत, त्यांची काही नावं वगैरे आहेत?
हे बांधकाम व्यवसाय करणारे काही लोक, बघा, बांधकाम करणारे हे लोक आहेत, काही गावातले आहेत, काही बाहेरचे आहे, काही लोक येतात, जागा जमिनी घेतात, परंतु त्या जागेमध्ये बांधकाम व्यवसाय करणारे हे लोक आजूबाजूचेच असतात. ते काही बांधकाम करतात, निघून जातात, परंतु हा भूदंड ग्रामस्थांना सोसावा लागतो.
याबाबत काय तक्रारी वगैरे केली?
त्याच्यासाठी आपण नदीचं पात्र हे मोजणी करण्यासाठी खुल्लं म्हणजे मोकळं करण्यासाठी ज्या काय आपण त्यांना नोटीस पाठवल्या आणि संबंधित खात्यांना आपण कारवाईसाठी पत्रव्यवहार केलेला.